बातमी आहे दक्षिण मुंबईतून. दक्षिण मुंबईतील रस्त्यांवर खड्डेच खड्डे बघायला मिळत आहेत. चर्नी रोड स्थानकाजवळ पादचारी पुलाची दुरवस्था झाली असून या पुलावरून प्रवास करताना मुंबईकरांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. दक्षिण मुंबईमध्ये चर्नी रोड येथील स्थानकाजवळील पादचारी पुलाची अशी दुरवस्था झालेली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
एकीकडे मुंबईत रस्त्यांवर खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये रस्ते हे सध्या समजणं कठीण आहे, तर दुसरीकडे रेल्वे स्थानकांना लागून असलेल्या फूट ओव्हर ब्रिजची परिस्थिती देखील काही तशीच आहे. मी सध्या आहे मुंबईतील चर्नी रोड रेल्वे स्टेशनच्या लागूनच असलेल्या फूट ओव्हर ब्रिजवर. चर्नी रोड स्थानकाच्या पूर्वेकडून जाणाऱ्या फूट ओव्हर ब्रिजवर मोठ्या प्रमाणात टाईल्स तुटले आहेत आणि सर्वसामान्य प्रवाशांना या ब्रिजवरून प्रवास करताना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. स्टेशनला लागूनच नव्याने बांधलेल्या फूट ओव्हर ब्रिजवरील बहुतेक टाईल्स तुटल्या आहेत आणि त्यामुळे नागरिकांना धोका निर्माण झाला आहे. टाईल्सचे तुटलेले तुकडे पुलाच्या काठावर धोकादायकपणे पडलेले आहेत, ज्यामुळे पडण्याचा धोका देखील अधिक आहे. हा फूट ओव्हर ब्रिज दोन हजार एकोणीस मध्ये केलेल्या ऑडिटमध्ये रेल्वे प्रवाशांसाठी धोकादायक घोषित करण्यात आलेल्या आठ पुलांपैकी एक होता. दोन हजार एकवीस मध्ये हा पूल पुन्हा बांधण्यात आला, पण मात्र सध्या या पुलाची परिस्थिती खूप वाईट आहे आणि आता आपण इथे पाहू शकतात कशा प्रकारे जे टाईल्स आहेत त्या तुटलेल्या आहेत आणि एका बाजूला हे टाईल्स ठेवण्यात आलेले आहेत. आणि आता मुंबई महानगरपालिका प्रशासन यावर काय तोडगा काढणार, कारण की मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य नागरिक असतील, प्रवासी असतील यांना त्रास सहन करावा लागत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.
हे तर टाईल त्रास होतोय, टाईल तुटलेले आहेत, ला लाईट गेलेल्या आहेत इकडच्या, तरी महानगरपालिका लक्ष देत नाही इकडे.
तुम्ही इथून दररोज प्रवास करता, किती महिने झाले टाईल्स तुटले?
दररोज दररोज प्रवास करतो. हे झाले मला वाटतं का ती तीन महिने झाले. काय काय टाईल्स वगैरे आहेत ते बन बनवावं त्यांनी.
पण यांच्याकडे बघतो कोण आहे? राज मीडियावाल्यांना पॉलिटिशियनच्या शिवाय दुसरं इथे दिसते काय आहे? त्यांनी फक्त असं आजची फरी महाराष्ट्रात गरज पॉलिटिशियनचं बघणं आहे, आम पब्लिकचं बघणं नाही, दिसत नाही त्यांना.
किती दिवसांपासून हे टाईल्स इथे तुटले?
आता झाले याला वर्ष दीड वर्ष होऊन गेलंय, अशीच परिस्थिती आहे इथे.
मुंबई महापालिका प्रशासन
कोणच नाही इथे, कोण लक्ष देते? मुंबई महानगरपालिका बोलेल काय रेल्वेच्या अंडर आहे, रेल्वे बोलेल मुंबई महानगरपालिकेच्या अंडर आहे. लवकरात लवकर हे करून करावं, कारण इथे धोकादायक पण आहे, किती हलतं पण आहे ब्रिज चालते वेळी. नको नको ती लाइटिंग करून ठेवली आहे, जी आवश्यकता आहे ते काय केलंच नाही.